नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे काही लाभार्थ्यांना आलेले आहेत, काही लाभार्थ्यांना अजूनही आलेले नाही आहेत. तर ते पैसे भेटणार का, कधी भेटणार, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. का मित्रांनो, बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी एक डाटा जाहीर केलेला आहे. त्यामध्ये काही लाभार्थी महिलांना पैसे जमा झालेले आहेत, काही लाभार्थी महिलांना पैसे येणं बाकी आहे. ते केव्हा येणार आहेत किंवा येणार आहेत किंवा नाही, म्हणजे भरपूर संभ्रमात आहेत लाभार्थी. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा संभ्रम नक्कीच दूर होईल. पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर हा स्क्रीनवरती आपण या ठिकाणी पाहतोय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभ हस्तांतरणाच्या तिसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली असून दिनांक 25 सप्टेंबर रोजी 34,34,388 भगिनींना 1545.47 कोटी रुपये आणि 26 सप्टेंबर रोजी 38,98,705 भगिनींना 584.8 कोटी रुपये, तसेच 29 सप्टेंबर रोजी 34,74,116 भगिनींना 521 कोटी हा लाभ हस्तांतर करण्यात आलेला आहे. ज्या भगिनींना आधी लाभ मिळाला होता त्यांना तिसरा हप्ता आणि ज्यांना आधी तांत्रिक अडचणीमुळे लाभ मिळाला नव्हता त्यांना यावेळेस तिन्ही हप्ते एकत्र देण्यात आले आहेत. उर्वरित भगिनींना लाभ हस्तांतरणाची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू असून सर्व पात्र महिलांना महिना अखेरपर्यंत लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, ह्या माहितीनुसार ह्या 3 दिवसामध्ये 26, 25, 26 आणि 29 तारखेला जवळपास 1 कोटी महिलांना लाभ मिळालेला आहे. अजूनसुद्धा 1 कोटीच्या वरती ज्या महिला आहेत त्यांना लाभ मिळणं बाकी आहे. तर वन टाईम जवळपास एवढ्या सर्व महिलांच्या अकाउंटवरती पैसे जाणं शक्य नाही, त्यामुळं ही प्रोसेस चालू आहे. तिसऱ्या टप्प्याचं वितरण हे चालू आहे. तर ज्या महिलांना आत्तापर्यंत पैसे आले असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्हाला पैसे आलेले आहेत. म्हणजे कोणत्या जिल्ह्यामधून असाल, तालुक्यामधून असाल ते सुद्धा त्या ठिकाणी कमेंटमध्ये सांगा. आणि ज्या महिलांना अजूनही हप्ता आलेला नसेल त्यांनीसुद्धा आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण हा जो डाटा आपण या ठिकाणी पाहत आहेत तो बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी या ठिकाणी दिलेला आहे.
त्यामध्ये आपण जे पाहिलेलं आहे, ह्या 3 दिवसामध्ये जवळपास 1 कोटी महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेले आहेत. उर्वरित महिलांच्या अकाउंटवरती सुद्धा पैसे जमा होतील. त्यासाठी थोडा विलंब लागू शकतो, कारण त्या त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे युद्ध पातळीवरती हे काम त्या ठिकाणी चालू आहे. आपण जो स्क्रीनवरती आता हा जो डाटा बघितलेला आहे, जो आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं गेलेला आहे, हे 25, 26 आणि 29 तारखेला जो डाटा त्यांनी जो दाखवलेला गेलेला आहे त्यामध्ये जवळपास 1 कोटी महिलांना त्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेले आहेत. तर आत्ता ज्या महिला आहेत त्या बऱ्याच महिला यापासून वंचित राहिलेल्या आहेत, त्यांना अजूनही हप्ता आलेला नाही आहेत. तर जवळपास या योजनेमध्ये 2 ते 2.5 कोटीपर्यंत महिला या पात्र आहेत. त्या महिलांना पैसे येणं बाकी आहे, कारण आत्तापर्यंत आपण जो डाटा आता पाहिला त्यामध्ये 1 कोटी महिलांना त्या ठिकाणी पैसा जमा झालेला आहे. उर्वरित महिलांना अजून पैसे जमा झालेले नाही आहेत. पण 25, 26 आणि 29 तारखेला जवळपास 1 कोटी महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेले आहेत. कारण ही लाभार्थ्यांची संख्या मोठी आहे, त्यामुळे त्याला थोडा विलंब होऊ शकतो पैसे जमा होण्यासाठी. तर त्यांनी जो दाखवलेला डाटा आहे त्यामध्ये जवळपास 1 कोटी महिला ह्याच्या DBT मार्फत अकाउंटवरती पैसे जमा झालेले आहेत. आता उर्वरित ज्या महिला आहेत त्यांच्यासुद्धा अकाउंटवरती पैसे जमा होतील, कारण त्यांनी ते त्या पद्धतीने सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळं आपण जरी पैसे जमा झाले नसतील तर आपण जास्त चिंता न करण्यापेक्षा आपण आपलं बँक DBT असेल, फॉर्मचं स्टेटस असेल, म्हणजे ज्या काही त्रुटी असतील त्या आपण सॉल्व करून घेणं गरजेचं आहे. कारण त्या ठिकाणी आपलं स्टेटस ॲक्टिव्ह आहे का नाही DBTचं ते चेक करून घ्या. जर KYC करणं गरजेचं असेल बँकेत जाऊन तर KYC करून घ्या. जर ज्यावेळेस हप्ता जो येणार आहे तो नक्कीच लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहे, कारण वन टाईम सगळ्या लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती पैसे जाणं शक्य नाही आहे. कारण काही लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती 4500 रुपये तर काही लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती 1500 रुपये हे जमा होणार आहेत. का काही लाभार्थ्यांच्या 25 तारखेला 4500 रुपये हे जमा झालेले आहेत. तर उर्वरित महिलांच्या अकाउंटवरती सुद्धा पैसे हे जमा होतील, त्याला थोडा विलंब लागू शकतो. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना जरूर शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.